नमस्कार, INEX ACADEMYच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत. एक ऑडिओ रेकॉर्डिंग सध्या व्हायरल झाली होती. त्यामध्ये सेट परीक्षेच्या प्रश्नपत्रिकेसंदर्भात चर्चा होती. पंधरा जूनला होणाऱ्या परीक्षेचा पेपर साडेतीन लाखांमध्ये उपलब्ध करून देऊ असा संबंधित व्यक्तीकडून सांगण्यात येत होते. यामुळे सर्व उमेदवारांमध्ये संभ्रम निर्माण झाला होता व जर पेपर परीक्षेपूर्वी फुटला असेल तर पंधरा जूनला नियोजित असलेली परीक्षा होईल की नाही असा प्रश्न सर्व उमेदवारांच्या मनामध्ये निर्माण झाला. परंतु यावर विद्यापीठाच्या संबंधित अधिकाऱ्यांकडून स्पष्टीकरण देण्यात आलेले आहे. समाज माध्यमांवर जी ऑडिओ क्लिप आहे त्यामध्ये कोणतेही तथ्य नाही, त्यामुळे उमेदवारांनी गोंधळून जाऊ नये. आपल्याला या संदर्भात ऑफिशियल नोटिफिकेशनसुद्धा वेबसाईटवर लवकरच उपलब्ध होईल. या सर्व घटनाक्रमाचा विद्यापीठाकडून गंभीर दखल घेण्यात आलेली आहे. पोलिसांकडे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रियासुद्धा सुरू करण्यात आली आहे. सायबर पोलिसांकडे तक्रार नोंदवलेली आहे व योग्य ती कारवाई केली जाईल. पेपरफुटीच्या बातमीमध्ये कुठलाही तथ्य नाही अशी स्पष्ट माहिती संबंधित अधिकाऱ्यांनी दिलेली आहे. त्यामुळे परीक्षेमध्ये कोणताही बदल होणार नाही. परीक्षा पूर्वनियोजित वेळापत्रकानुसारच पंधरा जून दोन हजार पंचवीसला आयोजित केली जाईल. सर्व उमेदवारांना विनंती आहे की त्यांनी आपल्या अभ्यासावर फोकस करावे व चांगल्या पद्धतीने परीक्षा देऊन उत्तम गुण संपादित करण्याचा प्रयत्न करावा. आपल्याला सेट परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. INEX ACADEMYला आपला बहुमूल्य वेळ दिल्याबद्दल खूप खूप आभार. धन्यवाद.